दरम्यान महायुतीच्या जागा वाटपाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झाल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसंच मनसेला महायुतीमध्ये घेण्याबाबत चर्चा सुरू आहे, असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सी ई सी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं, अ, आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सी ई सी निर्णय घेईल. मी आता मी काही शिवसेनेचे प्रवक्ता नाही आणि मी राज ठाकरेंचे प्रवक्ता नाही, त्यामुळे ह्या प्रश्नांचं उत्तर मला विचारू नका. मी एवढंच सांगतो की ठीक आहे, हे खरं आहे की महायुतीमध्ये त्यांच्या येण्याच्या संदर्भातल्या चर्चा आमच्या सुरू आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.